ट्रॅक्टर ट्रॉलीला आता विमानाचा ब्लॅक बॉक्स बसवणं बंधनकारक. ब्लॅक बॉक्स नसलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीवरती कारवाई होणार. बंटी पाटलांकडून मोदी सरकार विरोधात पहिला एल्गार.
गरज नसलेला कायदा लागू करू नये. त्यांनी सजेशन ऑब्जेक्शन मागितलेलं आहे, त्याला शेतकरी म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे.
शेतकऱ्याला त्याच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला आता ब्लॅक बॉक्स बसवावा लागणार आहे आणि याचा लागणारा खर्चही त्याच्या खिशातून करावा लागणार आहे. शिवाय अपघात झालाच तर शेतकऱ्याची चौकशीही होऊ शकते. मोदी सरकारच्या एका निर्णयाने शेतकऱ्याची नवी कसरत होणार आहे आणि याच्या विरोधात पहिला आवाज उठवला आहे तो कोल्हापुरातून. बंटी पाटलांनी पत्रकार परिषद घेत थेट सरकारला आव्हान दिलं. त्यावेळी त्यांच्या मागे होती एक ट्रॅक्टर ट्रॉली, जिच्यावरती ब्लॅक बॉक्सची किंमत लिहिलेली होती आणि बाजूला होते कोल्हापुरातील शेतकरी. म्हणूनच प्रश्न तयार होतो, सरकारचा निर्णय आहे तरी काय? शेतकऱ्यांसाठी तो खरंच तोट्याचा आहे का? या निर्णयानं शेतकरी अडचणीत येतील का, की त्याचं भलं होईल? आणि हा ब्लॅक बॉक्स काम तरी काय करणार आहे आणि यात सरकारचा विचार तरी काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील, यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. तर सगळ्यात पहिला प्रश्न, ब्लॅक बॉक्सची भानगड सुरू कुठून झाली? तर त्याचं झालं असं की देशभरात होणारे रस्ते अपघात थांबवण्याचा सरकारचा एक प्रयत्न आहे. यासाठी वेगवेगळे उपाय राबवले जातात आणि याच अपघातात मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर ट्रॉलीचेही अपघात आहेत. बऱ्याचदा उसानं भरलेल्या वा इतर शेतमालानं भरलेल्या ट्रॉली रस्त्यावरून जात असतात आणि रात्रीच्या वेळी या ट्रॉलीला धडक लागून वाहनांचे अपघात होतात. या अपघातात दोन्ही वाहनातील लोक दगावतात. कधी कधी ट्रॉलीमध्ये मजूरही भरून नेले जातात. अशा ट्रॉलीचा अपघात झाला तर जीवितहानी मोठी होते. बऱ्याचदा काही ट्रॉली चालक रस्त्याच्या कडेला या ट्रॉली पार्क करतात आणि रात्रीच्या अंधारात ती न दिसल्याने वाहन चालक सरळ येऊन या ट्रॉलींना धडकतात आणि जीव गमावतात. गेल्या कित्येक काळापासून हे सुरूच आहे आणि या अनेक तक्रारी केंद्र सरकारपर्यंत आतापर्यंत गेलेल्या आहेत आणि उपाय म्हणून केंद्राकडून ब्लॅक बॉक्सची आयडिया काढण्यात आलेली आहे, जेणेकरून अपघात कोणत्या कारणामुळे झाला, ट्रॅक्टर ट्रॉलीत कोण बसलेलं होतं, तिचं लोकेशन कुठं होतं आणि ती अपघाताच्या जागेवर किती वेळपासून होती किंवा अपघात झाला तेव्हा तिची परिस्थिती काय होती हे सगळंच कळणार आहे. परंतु दुसरा प्रश्न असा आहे की ब्लॅक बॉक्स बसवल्याने अपघात कसे टाळू शकतात?
तर ट्रॅक्टरला डेटा इव्हेंट रेकॉर्डर म्हणजे ब्लॅक बॉक्स बसवावा लागणार आहे, ज्यामध्ये G P S, radio frequency, electronic signals याचं रेकॉर्ड सुद्धा ठेवलं जाईल. हा एक बॅटरीच्या आकाराचा बॉक्स आहे जो अगदी धगधगत्या आगीतही सुरक्षित राहू शकतो. त्यामुळे अपघात झाला की ट्रॅक्टर कुठल्या लोकेशनला होता, ट्रॅक्टरची स्पीड काय होती, ट्रॅक्टरने ब्रेक कधी लावला, अपघाताच्या वेळी वाहतुकीचा नियम कुणी मोडला, ट्रॅक्टरमधील शेतमालाचं वजन काय होतं, हे सगळं या ब्लॅक बॉक्समध्ये स्टोअर होईल. याचा फायदा असा होईल की ट्रॅक्टर चालक नियम पाळतील. एक्सप्रेस वे, शहरातील रस्ते, फुटपाथ इथं ट्रॅक्टर चालवणार नाहीत, ज्याने शेतकऱ्यांसह वाहन चालकांचेही प्राण वाचतील. मग शेतकऱ्यांचा ब्लॅक बॉक्सला विरोध का आहे? सरकारच्या या निर्णयाला पहिला विरोध झाला तो थेट कोल्हापुरातून. बंटी पाटलांनी पत्रकार परिषद घेतली आणि विरोधाचं कारण सांगितलं.
केंद्र शासनानं अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक अधिसूचना जारी केलेली आहे. त्या अधिसूचनेमध्ये अधिसूचनेच्या माध्यमातून या देशातल्या प्रत्येक ट्रॅ ट्रॅक्टर ट्रॉली मालकाने जी पी एस प्रणाली स्वतःवर बसवावी, स्वतःच्या ट्रॅक्टरवर. व्ही एल टी डी या व्हेकल लोकेशन ट्रॅकिंग डिव्हाइस हे बसवावं अशी अधिसूचना काढलेली आहे. त्याचबरोबर ब्लॅक बॉक्स म्हणजे याचा ई डी आर म्हणजे त्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा एकूण सगळं काय काय झालं याची माहिती असणारा ई डी आर म्हणजे तो बसवावा अशी सूचना केलेली आहे. आणि ट्रॉली आणि क नवीन कपलिंग बसवावे अशा पद्धतीच्या एक दोन तीन गोष्टी कराव्यात अशी एक अधिसूचना काढलेली आहे अठरा जुलैला. त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्ट ऑब्जेक्शन केंद्र शासनानं मागितलेलं आहे. अठरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांनी ईमेल लिंक आम्ही सोशल मीडियावर व्हायरल करतोय, त्या ईमेल लिंकद्वारे या ऑब्जेक्शन्स केंद्राकडं पाठवावेत अशी आमची विनंती आहे. आणि केंद्राला देखील विनंती आहे की हा गरज नसलेला कायदा लागू करू नये. त्यांनी सजेशन ऑब्जेक्शन मागितलेलं आहे, त्याला शेतकरी म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे.
आता या विरोधाचं खरं कारण म्हणजे हे उपकरण बसवण्यासाठी लागणारा खर्च. तर हा ब्लॅक बॉक्सला प्रति ट्रॅक्टर बारा ते पंधरा हजारापर्यंत खर्च येईल असा अंदाज आहे आणि हा खर्च शेतकऱ्याला खिशातून करावा लागणार आहे. याशिवाय कधी अपघात झालाच तर ट्रॅक्टर चालकासह ज्याचा माल ट्रॅक्टरमधून वाहून नेला जातो त्याचीही चौकशी होईल. याशिवाय ट्रॅक्टरचा विम्यासह अनेक गोष्टी या नियमाने कराव्या लागतील आणि एका प्रकारे शेतकऱ्यावरती पाळत ठेवली जाईल अशी भीती शेतकऱ्यांना आहे. यामुळे आता शेतकऱ्यांच्या मधून विरोधाचा सूर उठताना पाहायला मिळतोय. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल, कोल्हापूरच का? तर कोल्हापुरात ऊसाचं पीक भरपूर प्रमाणात घेतलं जातं आणि त्याची वाहतूक ही ट्रॅक्टर ट्रॉलीतून कारखान्यापर्यंत होते. त्यामुळे याचा फटका हा कोल्हापुरातील ट्रॅक्टर चालक मालक संघाला बसणार आहे आणि यामुळे बंटी पाटलांनी एल्गार पुकारलाय. पण हा निर्णय खरंच शेतकऱ्याच्या तोट्याचा आहे का?
तर याचं उत्तर आहे नाही, कारण हा प्रश्न पैशाचा नाही तर शेतकऱ्यांच्या जीवाचा आहे. आता पुढे जी आकडेवारी सांगते ती नीट पहा. दोन हजार चोवीस मध्ये झालेले रस्ते अपघात. रस्ते अपघातात एक लाख ऐंशी लोकांचा मृत्यू झालेला आहे. सहासष्ट टक्के अपघात हे अठरा ते तीस वयोगटातील तरुणांचे आहेत. तीस हजार लोकांचा हेल्मेट न घातल्याने मृत्यू झालेला आहे. शाळेच्या गेटवर वा बाहेर दहा हजार मुलांचा मृत्यू झालेला आहे. ही आकडेवारी पाहता तुमच्या लक्षात येईल की दररोज किती लोक आपण गमावत आहोत. कुणाचं मूल, कुणाचे आईबाप, कुणाची पती, कुणाची पत्नी, दररोज मुलं पोरकी होतात तर कुणाचा तरी कपाळावरचं कुंकू पुसलं जातंय. यासाठी सरकारकडून काही कडक नियम केले जात आहेत. गडकरी साहेब, जरा इकडे पण लक्ष द्या. जशी शेतकऱ्यांच्या वरती ही सक्ती केली जाते त्याचप्रमाणे इतरही गोष्टींकडे सरकारने लक्ष देणे गरजेचं आहे. आजही रस्त्यांच्या वरती खड्डेच खड्डे आहेत, त्यात पडून दररोज हजारो जीव जात आहेत. Mumbai Goa Highway पुढच्या तीन पिढ्यांनाही पाहायला मिळतो की नाही असा प्रश्न आहे. समृद्धी महामार्गाच्या सिमेंटमुळे टायर फुटून दररोज डझनभर लोक मरत आहेत. जिथं जरा डांबराचं पॅचिंग केलं असतं तर बरं होईल. अपघातानंतर तातडीने मदत मिळवणं गरजेचं असतं, पण महामार्गावर मदतच सोडा, लुटायचं काम तुमच्याच विभागाकडून सुरू होतंय. एका पंक्चरचे सातशे ते एक हजार रुपये घेतले जातात. महामार्गावर खिळे फेकणारी टोळी बिनधास्तपणे काम करत असते. पेट्रोलमध्ये इथेनॉल वाढवलं गेलं, पण पेट्रोलचे दर शंभरच्या खाली उतरायला तयार नाहीत. शेतकऱ्यांच्या टॉलीवरती तुमची नजर गेली, पण नेत्यांच्या, त्यांच्या पोरांच्या, तात्या, भाऊ, दादा लिहिलेल्या नंबर प्लेट आणि काळ्या कुट्ट काचा तुमच्या विभागाला दिसत नाहीत. त्यामुळे सरकारने इथं थोडी नाडी आवळली तरी शेकडो लोकांचे जीव वाचतील. बाकी तुमच्या नव्या योजनेला शुभेच्छा. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. गडकरी साहेबांना अजून काही मेसेज द्यायचा असेल तर तो तुमच्या जिल्ह्याच्या नावासह कमेंट करा आणि जमलंच तर तुमच्या आमदारांनाही टॅग करा, म्हणजे त्यांना थोडी जाग होईल. बाकी धन्यवाद. पब्लिक माईकचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पब्लिक माईकच्या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.